आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, आपल्या कॉन्टॅक्टमध्ये, आपल्या शेजारी किंवा आपल्या गावात, आपल्या गल्लीत एक तरी माणूस असा असतोच ज्याला प्रत्येकाकडून पैसे उसने घ्यायची सवय असते. जिथे जाईल तिथे याची उधारी असते. बरे, ह्याला पैसे लोकांकडून घ्यायचे कळत असतात, पण परत द्यायची माहिती नसतात. आणि हीच लोक समाजामध्ये खूप ताट मानेने फिरत असतात. आणि मला असं वाटतं, माणसाने ऍटलिस्ट इतकं तरी कमवावं की दुसऱ्यांच्या पुढे आपल्याला हात पसरावी लागली पाहिजेत. आणि जर इमर्जन्सीला एखाद्याने केलीच मदत, तर त्या माणसाचे पैसे परत करण्याची आपली मानसिकता असायला हवी. मला अशा लोकांना एक प्रेमळ सल्ला द्यावासा वाटतो. मित्रांनो, अडचणी ह्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात, तुमच्याच आयुष्यात आहेत असं काही नाहीये. त्यामुळे वारंवार दुसऱ्याकडे उसने पैसे मागून स्वतःचा स्वाभिमान गमावून घेऊ नका. आणि असेलच एखादी इमर्जन्सी, तर आपल्या जवळचे लोक इतकेही निष्ठुर नसतात की ते आपल्याला मदत करणार नाहीत. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींसाठी दुसऱ्याकडे पैशांची मदत मागण्यापेक्षा स्वतः सुद्धा थोडेफार हातपाय हलवायला शिका. कारण एकदा का दुसऱ्यावरती अवलंबून राहण्याची, डिपेंड राहण्याची जर सवय लागली ना, तर तशीच आपली मानसिकता बनून जाते. आणि एखाद्याने किती तुम्हाला जर मदत केली तरी सुद्धा तो काय आयुष्यभर तुम्हाला पुरणार नाही. शेवटी जाता जाता तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, पैसा आणि इज्जत ही कुणाकडून मागून मिळत नसते किंवा ह्या गोष्टी कुणाकडून उसण्या मिळत नसतात, तर त्या स्वतःच्या हिमतीवरती, स्वतःच्या कर्तृत्वाने आणि स्वतःच्या कष्टाने मिळवाव्या लागतात. जर पटलं तर यावरती थोडासा विचार करा, कारण आजकाल बरीच नाती हे पैशांच्या व्यवहारामुळे तुटलेले आहेत.